मलिकवाड येथे पारंपरिक शिवजयंती उत्साहात साजरी. मलिकवाड, तालुका चिकोडी येथील बुधवारी रोजी शिवजयंती साधेपणानं साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन व श्रीफळ गुरुदत्त कारखान्याचे संचालक व ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते झालं. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी मल्लिकार्जुन संस्थेचे अध्यक्ष एडी इंगळे, ग्रामपंचायत सदस्य पुंडलिक खोत, ज्ञानेश पाटील, बाबासो पाटील, बंडू पाटील, रोहन पाटील, रुपेश पाटील, विकास पाटील, मल्लिकार्जुन बँकेचे जनरल मॅनेजर सागर संकपाळ, माजी ग्रामपंचायत सदस्य अविनाश खोत, के के देशपांडे, रावसाहेब पाटील, सुभाष पाटील, शिवतेज पाटील, अंकुश वडगावे, राकेश खोत, ज्योतिराज पाटील, युवराज पाटील, वेदांत पाटील, युवती यांच्यासह बालशिवाजी तरुण मंडळाचे कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.